का ना? ए पोरा, का रडतोय तू?
काय रे? काय नाही.
ए, काय झालं? कोण काय बोललं तुला? खरं सांग, कोण काय बोललोय?
अरे कोण नाही काय म्हणलं बाबा.
मग?
अरे आई गेली वारीला, मला करमत का काय?
अरे काय एवढ्यासाठी रडतोय होय?
मला ना आईशिवाय करमत.
मग तू का नाही गेलाय बरं?
तुला चल चल मधून तू आला नाही आणि मग एकटा कुठं जाऊ?
मला काय माहित का ना. बरं ऐक, तू उठ, चल.
कुठं?
चल तू उरक, चल. आला का मला आधी सांगायचं नाही बे, खुशाल रडत बसलाय तू.
कुठं आपण कुठं?
कुठं चल तू.
अरे कुठं नेतोय तुम्हाला?
कुठं म्हणजे आईकडे जायचं आपण.
आय आळंदीला वय?
आळंदीला जायचं.
अरे पण नका, घरी कोण नाही की.
अरे घराला कुलूप लाव आता.
कुलूप वय? बरं सगळं खरं झालं, पण पैसे?
अरे गाना पैसे लागतात का रे? फक्त मनात इच्छा पाहिजे. तुझी इच्छा झाली ना वारीला जायचं आईकड?
हो झाली की का.
आणि मग
चालतंय की मग जाऊ की, पण कशावर जायचं?
कशावर म्हणजे माझ्या गाडीवर जायचं.
आणि गाडी त्या गर्दीत गाडी कसं चालवायची?
अरे गाण्याला गाडी किती एक नंबर चालवतो तुला माहित नाही.
अरे तसं नाही, पण आळंदी ते आपल्याला पंढरपूर चालायचंय.
ऐक, आपण इथनं गाडीवर जायचं बरोबर, आई पैसे जायचं, ती जी आपली दिंडी आहे का ना, त्या दिंडीच्या ट्रक मध्ये गाडी ठेवायची आणि आपण चालत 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 चालत.
हा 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 चालतंय की का मग चल.
हा
अरे पांडुरंगाच्या वाटो लोक म्हणतात काहीच कमी पडत नाही, खायला बी असतं, नाश्ता बी असतो.
मग
आणि जाऊ की आपण काय तर उद्योगधंदा करू.
ओ खायचं प्यायचं तसलं काही टेन्शन घ्यायचं नाही.
हा
एकदा ठरवलं ना जायचं म्हणजे जायचं. आलं लक्षात?
चालतंय, चला पंढरपूर, रामकृष्ण हरी, चला माऊलीच्या दारी.
आळंदी ते पंढरपूर. चल हा चला. काय आवाज येत नाही तिकडे
राम रे, टायर पंक्चर आहे की.
तरी म्हणलं मागा धरण तयार असं असं लपा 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 चालतोय, तुला कळलं नाही का?
तुला कळत नाही घरातनं बाहेर निघताना हवा बिवा चेक करावं म्हणून.
अयो अरे सगळ्याच बसला की टायर.
टायरच भागार होता तुझा, बसल ना तर काय होईल?
अयो आता इथं कुठं भेटायचं रे?
एक काम कर,
आता चाल ढकलं ढकलं जायला लागल.
काम देते ना कुठं जवळ दिसा नाही. काम कर,
आणि या ऐक, ढकलं ढकलत गाडी ढकल.
गिडकलच. ए तू ढकल, मी तू मागणं.
नाही गाडी माझी आहे, तुला नाही जमणार ढकलाय. ढकल तू, ढकल.
ढकल की.
अरे खालतोय की.
काय ढकलतोय की म्हणतोय नुसतं. लका सगळं तुझ्यामुळं सगळा गोळ झालाय.
तुला का हवा बिवा जास्त कमी भरायचं कळलं नाही होय?
अरे मी घरनं निघताना हवा भरलेली का ना?
अरे घरली तर हवा भरली होती, कशी पंक्चर झाली?
मला काय माहिती हा?
तीन तीन पंक्चर का गाडीचे.
तरी तो पंक्चरवाला सकाळी मला म्हणला होता लय जड माणसं बसू नको गाडीवर, सगळा घोळ तुझ्यामुळे झालाय. लका इतकं वर्ष मी एकटा चालवतोय गाडी, गाडी कधीच पंक्चर नाही झाली, आज तुझ्यामुळे गाडी पंक्चर झाली बघ माझी.
नाही लका, तसं नाही लका, माझ्यामुळे काय संबंध आहे? माझ्यात कसं हलकं वजन कोणाचंच नाही महाराष्ट्रात.
लका का ना एका दिवसात टायर माझा झिजला. हा
दिसला कुठं तवा पहिला त्याला चिरण्या पडल्या त्या कुसका टायर आहे का, लय अवघड आहे का. आता काय वाटते माहितीये का, पांडुरंग आपली परीक्षा घेत असेल आम्ही, म्हणजे आपण इथनच माघारी वळतोय का काय? हा
नाही का ना काय करू माहितीये का, आपण याचा टायरच बदलू आता.
टायर बदलून पैसे
आता जेवढं पैसे आणले सगळं टायरला घालवायचं. टायर जर ओके असेल तर आपला प्रवास ओके आहे, लक्षात घे.
बघ मग तू विचारून घे त्यांना काय
अ भैया इधर मिलेगा फिर टायर यवत में? वाय सुद्धा टाकली नाही तू, वाय सुद्धा सगळी मी ढकलून आणली.
होय का?
हा नुसतं असं असं वाकून चल
हे बघ, तुला जर शानपणा करायचा असला ना तुझी गाडी तुला लखलाप, माझा मी पायाने जातो चालत. कुणाचा तुपासाठी उष्टा खाणारा माणूस नाही मी, आपल्या हेट खपत नाही अजिबात. जातो माझा मी मग, धर तुझी बॅग.
जा निघ, आताच्या आता निघायचा, जा लवकर. मी काय करतो टायर बिअर बदलतो आणि घरी जातो, आणि तुझा तुझा एकटाच.
बरं लागा, मग एवढं पंक्चरला पैसे नव्हतं ना, आता टायर बदला कुठनं पैसे आलं?
हा आला का तेवढंच पैसे आणलं होतं मी, आता सगळं टायरला घालवायचे पैसे.
अरे मग काय लागा आम्ही मला डायरेक्ट जा म्हणतोय लागा, जना जना मनात लाज पाहिजे
अहो तुला जर लाज वाटली पाहिजे लका, टायर आपला पंक्चर झालाय, टायर बदलायला आलाय. हा मग तू वेळ का मी जातो मी जातो, मग जा की.
लागा, माणसं दमन. अरे मग आता मग एवढं ढकलून तू म्हणतोय का नाही लागा ढकलली गाडी म्हणल्यावर.
नाही नाही कुणासाठी आलो मी, कुणासाठी आलो? तुझ्यासाठीच आलो ना मी.
नाही नाही, तू पायवारीला चालणार आहे का? पुण्य मला मिळणार आहे का? तुझं पुण्य तुझ्या पदरात पडणार आहे, माझं माझ्या पदरात पडणार आहे. आल्यापासून तुझं करणं निघाल्यापासून ऐकतोय का तुझं वजनच लय वाढलं, टायरच बसला. हा मग असलं कुठं ऐकवान असतं वय का?
तुला एक सांगतोय, घरनं दोघं संघ निघलोय, काय खर्च होईल ती दोघात आहे, लक्षात घे.
अरे लका मला इथं वडापाव खाय पैसे नाही, दोघात खर्च. अरे नाकापेक्षा मोती जड झाला. काय नाही काय नाही, दोस्त आहे माझा, <laughs> भांडणं बिंडणं काय नाही लागली. चालतंय, जा जा आपापल्या घरी जावा.
बरं टायर चांगला आहे ना ह्यो?
चांगला आहे ना.
हा बरं दोन्ही टायर बदला. किती वर्षाची वॉरंटी?
चालतं, 6 वर्ष.
6 वर्षाची.
पैसे बिशे जरा कमी बिमी करा बरं का. हा?
चल.
मस्त आहे टायर.
कुठला चांगला आहे ह्यातला?
हा.
कुठला चांगला आहे?
दोन्ही चांगलेच आहेत.
दोन्ही चांगले आहेत ना? सस्तातला बघून टाका. आमची बिले तारांबळ आहे, आम्ही निघालोय वारीला आणि अचानक पंक्चर झाल्या. जवळजवळ मागं थांबलो तर तीन पंक्चर येत्या आणि मग म्हणलं आता पंक्चर काढण्यापेक्षा म्हणलं डायरेक्ट टायर टाका.
कसं किती लालची आहे तू, किती लालची आहे? स्वस्तातला टाका म्हणजे किती तात्पुरता विचार करतोय.
अरे मग खिशात रुपया नाही जवळ आणि स्वस्तातला म्हणजे काय मग लाख रुपया टाकायला लावू का?
अरे तुला एकट्याला खर्च आहे का? हा, निम्याने करतोय ना खर्च मी. काय टेन्शन आहे तुला?
आणि निम्यानी म्हणजे गाडी तुझीच आहे का नाही? अरे हिथनं फक्त मी 40च किलोमीटर आलोय आता. घर सोडल्या 40च किलोमीटर आले आणि 40 किलोमीटर मध्ये निम्मा खर्च माझ्या अंगावर पडला होता.
आला का घरनं लागा ना दोघं सोबत निघलो का असं नाही मला पटत बरं का.
हा? तर तुला घरनं म्हणत होतो माझी छलमाड गाडी आहे ती माझी घे. तू काय म्हणला माझी गाडी घेऊ, माझी गाडी घेऊ. आता मला कळलं तू तुझी गाडी काय घेतली, ही टायर माझ्या बोकांडे मारत होतं होय रे?
तुला अजून सांगतोय, माझी गाडी कसली जरी असली ना तरी माझ्यासाठी लक्ष्मी आहे. आली का ना टायरच्या दुकानापर्यंत, तुझी गाडी इथपर्यंत आली नसती.
होय ना?
हा.
मागच तुला तिचा पेट पडला असता मागच.
मालकासमोर नको लय कालवा करू, नाही तर हाकालते.
नाही, मालकाला बी कळू दे ना दोस्त किती बिनलाजी.
दोन्ही टाका, दोन्ही टाका.
दोन्ही कशाला का आमिर?
पुढचा गोटा झालेला दिसत नाही का तुला? तुला जमत असेल तर बघ, नाही तर माझं मी जातो.
होय. बरं, असू दे की म्हणजे असं आणायचं अर्ध्यात आणि म्हणायचं जा तुझ्या तू पद्धतीने. बर असू दे पांडुरंगा, तुझ्या दर्शनाला येतोय म्हणून मी बी गप्प या पण चालतंय मला.
हा गप्प आहे व्हय. किती कालवा करतोय मला चांगलं माहिती.
चालतंय.
शेट बांधला तुम्ही, ह्याला काय कळतंय? लगा गाडी ओके असलं तर सगळं ओके.
बर. काय कर, मला माझा मला आपला आळंदी सोड. तू तुझ्या रस्ते, मी माझ्या रस्ते. आलं का लक्षात?
अरे मी काय म्हणतोय, हातासरशी ऑइल बदलून घ्यायचं रे गाडीचं.
आयला असं म्हणतोय.
हा.
एक काम कर की गाडी एक्सचेंज करायची का? मग तुझं बी समाधान होईल.
आयला पण आता इथं लका मग ती शोरूमवाले आपल्या नाही ना ओळखीची इथल्या गाडी.
लका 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 किती रे बिनलाजी तू का डायरेक्ट म्हणतोय गाडी बदलू?
का? अरे तुला काय एकट्याला लोड आहे का? मी बी निम्याने करतोय ना खर्च.
असं आहे वय. बर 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 बर. काय माहितीये का, पांडुरंग बघतोय दोघाला बी, ध्यानात ठेव. हृदयात आपल्या भगवंत आहे. निम्याने खर्च करतोय म्हणजे 40 किलोमीटर आला म्हणजे लाखाची गाडी माझ्या माथ्यावर मारतो का? 4 रुपये नाहीत माझ्याजवळ.
अरे तुला नाही रुपया खर्च करायला हवं. बघितलं तुझं मन काय हा, म्हणलं बघावं म्हणतोय का आमिर, धर तुला 500, धर तुला 600. हा.
500 5 रुपयाचा चहा पिन म्हणलं तर सकाळपासून चहा बघतोय मी.
हा. हा होय.
हो.
अरे रुपया काढतोय का खिशातनं? म्हणतोय मला मग 100च रुपये आहेत माझ्या खिशात, 100च रुपये खिशात.
ऐका ऐका रुपया
अरे वळ बरं. नाही नाही वळ बरं. नाही नाही वळ की.
राहून दे, राहून दे.
नाही नाही बघू ना, मागचा किस्सा दाखव की मला.
मला वळा येत नाही म्हणत्या दुखणे माझ्या माग.
होय असं होय.
हो जातो ते टायर टाकून घे, मी देतो माझ्या पद्धतीने तुला थोडं बहुत.
नाही येतो. बरं काय चहा बी काय पाठवू का तुला?
नको नको काय नको.
हा आराम कर आपलं तू निवांत. हा हा.
एक काम कर की चहाने काय होतं, पित होतंय मला. दुधाचा एक ग्लास देतो का पाठवून? लय रे मला भूक लागली या. कधी सकाळी निघलो लागा आंबऱ्या घराच्या बाहेर लागा.
होय लागा. पाठवतो बरं का, पण आता पांडुरंग नाही बघायचा वय. हा
लका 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 लका, जाऊ दे याला कस तरी गुलून गुलून आळंदीपर्यंत सोड म्हणतो, मग बघतो ह्याच्याकडं.
अमन, टायर वगैरे व्यवस्थित बसवला ना त्यांचा?
हो हो, बस आलो होता.
ट्रायल वगैरे घेतली?
हो हो, चांगला चालतोय.
बिल झालं का आपलं?
लय शेट डोक्याला ताप झाला बरं का.
हा
कधी कुणाच्या संग येऊ नाही बघा, ज्याच्या गाड्या खराब आहेत ना आधी विचारायचं बा तुझी गाडी चांगली का ही का अर्ध
ते आधी कळलं पाहिजे.
गप्प आता बाबा. इथं काय होते आणि देव लय परीक्षा घेतो माझी,
तुझीच परीक्षा घेतली ना.
माझी देव लय परीक्षा घेतोय हो.
हा अरे काय तुझ्या काय पदरचे पैसे जातात का? माझं मी बिल भरतो ना.
मग निम पैसे नाही घेणार होय माझ्याकडून.
नाही घेणार नाही मग पैसे. किती झालं बिल?
हा वा वा वा,
कॅन्सल दे की.
इथे दिसाय टोटल दिसा नाही खाली तुला.
गणा लय चराचरा करू नको.
होय का?
ओके हुआ क्या सब?
हाँ हाँ, ओके.
टायर बियर बिटाया क्या?
हाँ, ओके ओके.
नाही नाही बेटा, मैंने देखा है.
बसा बसा लेते.
डाकडूजी करके चलता था क्या वो टायर?
हाँ.
काय झालं शेठ, 200 रुपये कमी आहेत बरं का. आणि काय काय बिनलाजी अशी बी आहे की 200 सुद्धा देणार नाहीत. मी काय म्हणतोय, रिटर्न येताना तुम्हाला 200 रुपये दिले तर चालेल का?
पुन्हा म्हणतोय बिनलाजी मला वय शेठ काय काय हरकत नाही. हे 200 कमी आहेत का? काय झालं होतं येताना बघा तुम्हाला सांगतो, अक्षरशः एवढं 200 रुपये आईने जाताना मला दिलं होतं खायला, म्हणले राहू दे कधी चहा पाणी प्यायला. पण लोकांचं बिनलाजी म्हणून घेण्यापेक्षा कधी बी 200 रुपये दिला चांगले बघा.
म्हणला रुपया नाही घेतला मी माझ्या संग. नाही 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 नाही, मग हे निघताना तर म्हणला रुपया नाही खिशात, 200 कुठून आलं?
अरे तवा निघताना म्हणलं असतं 200 रुपये आहेत तर येस तर तू संपवला असता, आता काय दिला असता? पाठवून दिला असतं का?
ठीक आहे शेठ, चालतंय शेठ.
बर शेठ येऊ का?
ओके.
या कधी आला तर कांबळेश्वरला, लय आमच्या गावाचं नाव मोठं या. आणि तुम्ही कुणाला विचारा गाणा गाणा म्हणलं की लगेच लोक म्हणणार तो नागाचा फाना वय.
चल. हा रुपया आहे का रुपया गाण्याकडं आणि गाणा नागाचा पाना. चलो भैया.
हाँ, ओके.
समजा मला जर टायरचं दुकान टाकायचं म्हणलं तर किती इन्व्हेस्टमेंट करावं लागेल?
30-40 30-40 लाख.
चार हा लाख मला वाटलं तिच्या.
गाणा चल की, जायचंय का नाही?
हा आलो चला बर चला. हा बॅगा तरी घे की, सगळं मी तुझ्या मागं पाय साईडला घे.
हो लगा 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 का ना.
लय लका पावसाने ताप दिलाय. काय लका आपण पुसतोय का नाही आपण आज आळंदीला?
अरे 10-10 किलोमीटर चालतो, लगेच पाऊस येतोय. हा.
रिमझिम रिमझिम लका. आणि त्यात काय झालंय माहिती का, कपडे बिले आणली नाही ते. मी म्हणलं ही भिजले आणि काय करायचं.
काय टेन्शन घ्यायचं नाही का ना, गाडीची टाकी फुल आहे, टायर बिअर सगळं ओके. संध्याकाळ हा
टायरला का चांगलं टाकलं बरं का, या बारीतलं नव्वद टाकला.
नवा खरखरीत. ए गाडी कशी आता चालती?
होय रे, मी काय म्हणतोय आमरे, मला एक गोष्ट खरं सांग ना का मित्र, मग खरं सांगा, तू नक्की वाऱ्याला आलता का टायर बदलायचा आलता माझ्यावर?
बोल की. लगा का ना सकाळी किती गडबड होती तू बघितलं ना? लका मी सकाळी ड्रेस बदलाय मला वेळ नव्हता, टायर बदलाय कसा वेळ मिळत सांग बरं.
हो नाही तर तू लय तत्पर्यंत टायर बिअर बदलून आला असता.
सकाळी लका हवा बिवा चेक करून आलतो, मला काय माहित का टायर आपलं गंडवल म्हणून.
बरं असू दे, बघ तुला एकट्याला बी बुरदंड येणार नाही. आता हे किती बिल झाले, 3600 रुपये झाले का नाही?
हा.
तर एक काम कर, वरचं 600 रुपये मी भरतो बरं का प्रामाणिकपणे, आणि 3000 रुपये तू भर लागा.
रुपया देऊ नका ना, पण पालखीत गेला ना तर खर्च कर, टायर मध्ये काय रुपया देऊ नको, पण पालखीत गेलो ना स्वतःच्या खिशातनं पैसे खर्च
रुपये देऊ नको. हा म्हणजे असं नाही तर असा घास तोंडातच घालायचा कुठला बी आहे का नाही?
कर. तुला इथपर्यंत आणलं मी, तिथं खर्च करू शकत नाही माझ्यावर. हा
लका आमिर लका सारखं नका म्हण नका इथपर्यंत आणलं इथपर्यंत आणलं काय लका. मग गावात टरक निघाला होता, मग मी टरकात बसून आलो असतो की लका, रुपया द्यायचा नव्हता कुणाला.
लका गाना बघितलं तर लका सकाळपासून 200 रुपये खर्च केले ती. असा आव्हान तू इथं नका तुझी आखी इस्टेट माझ्या नावावर केली.
अरे 200 रुपये होतं माझ्याकडं. अरे 200 रुपये म्हणजे तर माझ्या अख्खी इस्टेट आहे, येणार ठेव. बरं ऐक, देणार ठेव. आता काय करू माहिती का, मला काय वाटते आपण जेवलो नाही आता.
हो
ऐक मी काय म्हणतोय, एखाद्याच्या घरी जाऊ आणि म्हणायचं आम्ही वारकरी या, पोटाला काय देता का म्हणायचं भाकरी बिकरी. हा
गाना लका डबा आणलाय मी, लका गाना लका डबा बी आणलाय तू.
काय बोलतोय? आणि मग लका कुठतरी बसून खाऊ केला का, लय भूक लागली.
हा हो ऐक, आता पाऊस येतोय, झाडाखाली इथं काय बसाय नको, एखादं हॉटेल गाठू आणि हॉटेलमध्ये जेवू, एक चहा घ्यायचा आणि पाण्याची बाटल घ्यायची.
हा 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 चालतंय चालतंय.
<laughs> थांब जरा पाऊस कमी होऊन दे.
हो हो. अरे बाबा थांब, ऐक, तू दिसतोय मोबाईल्यासारखा, मी जातो, माझा चेहरा सात्विक आहे, मी त्यांना पट्टी पाडतो तिथं जीव का. तुझं गेला तर नाही म्हणते.
अरे ह्याच्यात काय पट्टी पाडायचं, डायरेक्ट का हॉटेलमध्ये जायचं आणि जेवायचं, त्यात काय पट्टी पाडायचं.
मागच्या हॉटेलला गेला ती काय म्हणली माहितीये का, इथलं काहीतरी घ्यावं लागेल मग जेवा. आलं लक्षात? रुपये आहे का खिशात?
जाय जा.
तिथं जेवण करायचं होतं.
जेवण नाही इथे, नाश्ता आहे.
तसं नाही तसं नाही, अहो आम्ही डबा आणलाय आमचा, जेवण करायचं होतं बसून इथं, करू का?
करा करा.
चालतंय, चांगले बरं का तुम्ही, मस्त आहे.
सोडला का लय भूक लागली का मला आम्ही. अरे होय राम रे, हे दोन दोन डबा कशाला घेऊन आलाय?
हा. दोन दोन म्हणजे अरे गणा, आताच्या लायक आणि संध्याकाळच्या लायक. संध्याकाळ जेवाय नाही मिळालं तर काय खाणार?
हो हो, अरे पण नका तू चपात्या जास्त आणायच्या, हे पेपर जास्त गुंडाळून आणला याला.
नाही, येडाय काय, सगळं व्यवस्थित करायला लागतं. आणि ऐकी, लाईट लाईट खा, लाईट लाईट खा लय.
किती पेपर गुंडाळले त्याला नक्की तो? एक पदूर, दोन पदूर, चार पदूर आणले पेपर.
हा मग ओके की
हलो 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 हलो, वड्या बिड्या
इकडे बघ,
तुझ्यात काय आहे रे?
डाळ
I I अयो, ह्याच्यात लिंबाचं लोणचं वड्या हे लका दणकाचं लका.
कसं आहे?
आणि काय
डाळ?
डाळ होय, डाळीनी मला होतं पित्त बाबा.
मग आता जे आणले ते खा. ही पित्त होते नामकं होते तसलं नाही बोलायचं.
बरं बरं, खातो खातो. तुम्हाला जेवायचंय का? बरं बरं बरं,
का चल.
पाणी बॉटल घे की एक आणली.
काय चाललंय? हा, हे काय चाललंय आमचं दोघींच्या गप्पा. होय. बरं बाय, कोण नाही आपलं एका शेवले नाही. हो. आणि अंगठी कशाला आणली तुझी? घालायला.
आई आशीर्वाद दे.
घालायला. आणि तू अचानक?
अचानक म्हणजे तू गेली कर्माना, ह्याच्या गळ्यात पण डसा डसा रडलो.
रडला असतील घरी असला विचार आता म्हणतो डसा डसा रडलं, बरं आहे का?
अरे आय, अरे लय रडत होता म्हणला.
होय,
अरे म्हणला आता माझं खाया प्यायचं कसं व्हायचं असं म्हणत होता मला.
म्हणजे खायचं ह्याला ध्यान झालं आई नाही
हा
ए लयला बाडे, तुझं ध्यान झालं आई.
खायचं ध्यान झालं.
मी म्हणलं का भक्त पुंडलिकाने म्हणलं आई बापा सेवा केली तर म्हणलं त्याला पांडुरंग भेटला. मी बी जातो म्हणलं वारीत, माझ्या आईला का म्हणलं चालून चालून थकल, तिचं पाय कोण दाबायचं?
गाना एवढं असतं ना तर आधीच आला असता, कळलं का?
हा ना,
मी आणलं. अरे म्हणलं चल तुला काळजी बिळजी आहे का नाही? आय मी पुढं घालून ह्याला आणलं, येत नव्हता ह्यो.
अरे लयला बाडे ह्यो, ह्यो लयला बाडे.
तुला बाड का तेवढा बाड आहे?
अगं आई मी तुझा खरा पोरगा आहे, ह्यो डुप्लिकेट आहे ह्यो,
अरे पण माझा त्याच्यावर विश्वास आहे ना लय.
त्याच्यामुळे तो घोडं सगळं मार खातय.
अरे लय आपदा केली ह्यानी माझी, तुला काय सांगू.
होय,
येताना इतका जी खर्च केला आय, एक हॉटेल थांबवलं नाही, प्रत्येक हॉटेलला थांबवतोय जेवायला.
आणि पैसे कुठून आणलं?
अगं आई ह्यो वारीला आलता, गाडीचं काम करून घ्यायला आलता, काय माहित दोन टायर टाकलं, तुला सांगतो जवळ 500-700 रुपयाचं पेट्रोल टाकलं आणि होतं 200 रुपये दिलं तर म्हणली मला नडी तुडीला काय जर नाही मिळत हॉटेलात वडापाव बिडापाव घेऊन खा.
हा.
ती मी 200 रुपये घेतलं ह्यानी.
नाही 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 नाही,
अरे आम्ही गाडी नीट करून घेतली त्याच्यापासून.
मी वय तुला वाटतंय?
हा मग
अगं आय, इतके दिवस मी तशीच गाडी चालवत होतो, पण ह्याला आणायचं होतं म्हणलं चांगलं टायर टाकावं गाडीला, पडला बिडला तर कोण जबाबदार आहे? तू माझ्यावर नाव घेतलं असतं ना, ह्याला नीट नाही आणलं.
मग 100% तर
हा, माझ्यावर नाव घेतलं असतं का ना? तुला सांगतो आय, 3600 रुपयाचं टायर टाकलं, 700 रुपयाचं पेट्रोल मी टाकलं, रुपया काढ नाही म्हणतोय, रुपया नाही माझ्याकडं. अक्षरशः 200 रुपये होतं, नंतर इवळून इवळून दिल्यात मला 200 रुपये.
मग किती होतं माझ्याकडे 200 दिलं का येतानी?
हा 200 आणि मी 3600 रुपये आणि 700 किती झालं?
आणि
3600 आणि 700 किती झालं?
मग गाडी कोणाची आहे?
अरे
टायर काय आम्हाला द्यायचा का तू?
अरे पण
अरे पण तुझी परिस्थिती चांगली आहे, आमची परिस्थिती गरीब आहे जरा.
आय, तू बोळ्या स्वभावावर जाऊ नको ह्याच्या जाताना.
ती लय लबाड आहे, ती म्हणतात का नाही खऱ्याचं खोटं लबाड तोंड मोठं, लय लबाड आवला दे आई.
म्हणजे मी एवढं करून तुला आणलं इथं त्याचं काय नाही.
जाऊ दे जाऊ दे लय आई. मी काय म्हणतो, जेवाय जेवाय कवाय
अरे जेवाय अजून कीर्तन व्हायचंय आणि मग जेवायला आला की लगेच जेवायलाच होय.
हो मला माहिती कीर्तन झाल्यावर जेवाय असतं.
हा.
ह्याला लागली भूक, आल्यापासून म्हणते भूक लागली भूक लागली.
आ
शेंगा जेव्हा खायला व्हायचं, शेंगा जेव्हा व्हायचं.
हा
अहो मावशी, सकाळपासून चरत ही नकाशी.
नाही व नाही नाही व मावशी, खरंच नाही व, लय बेकार झाली द्या व.
अगा
नाही नाही, थोडं थोडं शेंगा खा, भुका लागल्या मग जेवा.
थोडं थोडं द्या, थोडं थोडं द्या. तू नको खाऊ बाळा, ह्याला नाही पचत शेंगा. हा बाद झाल्या बाद झाल्या बाद झाल्या बस.
नाही, उकडलेले आहेत, उकडलेले आहेत, उकडलेले आहेत, कच्चे नाही.
हो हो
आणि आलाय तर आता आळंदी ते पंढरपूर वारी करा, होड्या होड्या हिंडू नका लय. काय हा
हा, आम्ही कशाला होड्या होड्या फिरतोय? आय, मी तर तुझ्यासारखं पाय दाबणार आहे, सेवा करणार आहे, बघ तू.
बर.
तू पाय दाबणार आहे, सेवा करणार आहे, मी का मेलोय काय? मी तुझं पाय दाबणार आहे, सेवा करणार आहे. अरे चांड्या शो अक्षरशः इन्स्टिट्यूट टपलाय आई, तुला गोड गोड बोलतोय आणि अर्धा वाटेकरी होईल.
कशाला ते विषय टपलंय
रुपया नको का ना, मला फक्त आय पाहिजे, तुझ्यासारखा लालची नाही मी.
अरे तुझी आहे तिची सेवा कर की, तिचं रोज पाय दुखत्यात.
अरे अरे पण ते जे माझं बी प्रेम आहे त्याचं, असं काय म्हणतो तू?
जळतोय कशाला तू?
कशाला हो?
जळतोय कशाला?
दाब तू एक पाय दाब आणि हे एक पाय दाब, जाऊ दे असं कर.
हा
हा
नाही नाही, दोन्ही पाय मी दाबणार, मी थकलो की मग ह्यो दाबल.
पण असं करा, मला दोघं बी पाय दाबू नका. मला काय घडणार आहे सेवा देवाची पांडुरंगाची? आळंदी पंढरपूर वारी करायची, तुम्ही पाय दाबायचं,
हे तर तुझं चुकतंय.
अगं आय, तुझी सेवा केली तर आम्हाला देव पावणार आहे, लक्षात.
हा
पण मला नाही ना पावणार.
तुला सगळं पावतंय.
तुम्ही आता असं करा, घरी गेल्यावर ना माझा हात पाय दाबा.
हा तसं करतो मग.
हा म्हणजे तुमची माया किती ती मला कळेल.
चालतंय चालतंय.
असं करा घरी गेल्या.